नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, एका छोट्याशा खेड्यात गंगू नावाची एक गरीब आई राहत होती. तिचं घर मातीचं, छप्पर गळकं, अंगणात तडे गेलेली जमीन आणि संसारात फक्त ती आणि तिचा सात वर्षाचा मुलगा माधव. नवरा लवकर गेला होता. हातावर पोट असलेला संसार. गावात जुनी भांडी करून, कधी शेतात मजुरी करून, तर कधी लोकांच्या घरचं उरलेलं अन्न घेऊन ती मुलाला वाढत होती. पण तिच्या डोळ्यात कायम एक वेगळंच तेज असायचं, कारण तिचा एकच आधार होता, पंढरीचा विठोबा. दररोज पहाटे ती उठायची, अंगण झाडायची, छोट्याशा तुटक्या चौकटीत ठेवलेल्या विठ्ठलाच्या फोटोसमोर तेलाचा दिवा लावायची आणि म्हणायची, देवा, माझ्याकडे काही नाही, पण श्रद्धा आहे. माझ्या मुलाला भुकेला ठेवू नकोस. त्या वर्षी दुष्काळ पडला. गावात काम बंद, लोक स्वतःच्या पोटासाठी झगडत होते. गंगूला काम मिळेना. दोन दिवसापासून तिच्या घरात धान्याचा एक कण नव्हता. माधव भुकेने रडत होता. गंगूने त्याला मांडीवर घेतलं आणि हळूच म्हणाली, बाळा, आज आई काहीतरी करते. तिने घरात उरलेला थोडासा ज्वारीचा कणकीसारखा भुसा एकत्र केला. त्यातून एक लहानशी भाकर झाली, तीही अगदी पातळ, तुटकी. तिने चुलीवर भाजली. धुरामुळे डोळे पाणावले, पण मनात आशा होती, आज ही शेवटची भाकर आहे. भाकर ताटात ठेवली. माधवच्या डोळ्यात चमक आली. तो हात पुढे करणार, इतक्यात दारावर टकटक झाली. दारावर एक वयोवृद्ध साधू उभे होते. अंगावर फाटकी वस्त्र, पायात चिखल, डोळ्यात थकवा. त्यांनी हळू आवाजात विचारलं, आई, दोन दिवसापासून अन्न नाही. थोडं काही मिळेल का? गंगूच्या हातातली भाकर थरकली. तिच्या पोटातही भूक होती. मुलगा तिच्याकडे पाहत होता. एकीकडे मुलाची भूक, दुसरीकडे दारातला भुकेला साधू. क्षणभर तिच्या मनात संघर्ष झाला. देवा, ही कसली परीक्षा? पण पुढच्या क्षणी तिने डोळे मिटले आणि म्हणाली, माझ्या घरी फार नाही, ही एकच भाकर आहे. पण तुम्ही मोठे आहात, तुम्ही घ्या. माधवच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याने आईचा हात पकडला आणि म्हणाला, आई, साधूंना दे, आपण पाणी पिऊ. त्या क्षणी गंगूच्या मनात अभिमान आणि वेदना दोन्ही एकत्र आले. तिने पूर्ण भाकर साधूच्या हातात ठेवली. साधूने शांतपणे ती खाल्ली. त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान होतं. जाताना त्यांनी गंगूकडे पाहिलं आणि म्हणाले, आई तुझी श्रद्धा कधीच उपाशी ठेवणार नाही. साधू निघून गेले. घरात पुन्हा शांतता. भुकेचा चटका वाढला. माधव आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. गंगू मात्र देवासमोर बसली. देवा, आज खरंच काही उरलं नाही, पण मला तुझ्यावर विश्वास आहे. तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते, पण आवाजात तक्रार नव्हती, फक्त समर्पण होतं. रात्र झाली. पोटात भूक, मनात प्रार्थना.
पहाटे गंगू उठली तर तिला घरात एक वेगळा सुगंध जाणवला. चुलीजवळ गेली तर तिला एक पोतं दिसलं. तिने उघडलं तर आत स्वच्छ गहू, तांदूळ आणि बाजूला थोडेसे पैसे. ती थक्क झाली, हे कुठून आलं? तिने बाहेर पाहिलं तर अंगणात कालचे तेच साधू उभे होते. पण आता त्यांच्या अंगावर तेज होतं, चेहऱ्यावर दिव्य हास्य. गंगूने डोळे चोळले. तिला क्षणभर जाणवलं, ते साधू नव्हते, तिच्यासमोर स्वतः विठ्ठल उभे होते. क्षणात हे दृश्य नाहीसं झालं. पण गंगूच्या मनात खात्री होती, देव स्वतः आला होता. ती रडू लागली, पण ते रडणं आनंदाचं होतं. माधव उठला. आईने त्याला घट्ट मिठी मारली. बाळा, देवाने आपली परीक्षा घेतली होती. आपण पास झालो. त्या दिवसापासून गंगूच्या घरात कधीच अन्नाची कमतरता पडली नाही. तिला गावात कामही मिळू लागलं. लोक म्हणू लागले, गंगूच्या घरात काहीतरी चमत्कार झाला. पण गंगू फक्त हसायची आणि म्हणायची, चमत्कार नाही, श्रद्धा आहे. ही कथा आपल्याला काय शिकवते? कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्या हातात शेवटची भाकर उरते. परिस्थिती आपल्याला स्वार्थी बनवते. मन सांगतं, पहिले स्वतःचा विचार कर. पण जर आपण त्या क्षणी मानवता, दया आणि श्रद्धा सोडली नाही तर देव आपल्याला रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. देव परीक्षा घेतो, पण सोडत नाही. गंगूने दिलेली ती भाकर फक्त अन्न नव्हती. ती तिची श्रद्धा होती, तिचा त्याग होता. आणि देवाला हवं असतं ते सोनं चांदी नाही, पण मनाचा निरपेक्ष भाव. आपण जेव्हा दुसऱ्यांना भुकेकडे पाहून आपली भूक विसरतो, तेव्हा देव आपल्यासाठी जग हलवतो. आज आपल्या आयुष्यातही अनेक संकट असतील. कदाचित पैशांची अडचण, नात्यातील वेदना, कामाचा ताण. पण लक्षात ठेवा, श्रद्धेची भाकर कधीच वाया जात नाही. कधी ना कधी तिचं फळ नक्की मिळतं. फक्त संयम आणि विश्वास हवा. म्हणूनच जेव्हा आयुष्य तुमच्याकडून शेवटची भाकर मागेल, तेव्हा घाबरू नका. दया आणि विश्वास जपा, कारण देव कधीच उशीर करत नाही. तो योग्य वेळी योग्य दार ठोठावतो. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि Swati motivational story चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला अशाच श्रद्धा आणि प्रेरणेच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शक्ती देतो. पुढच्या कथेत पुन्हा भेटूया. हरी विठ्ठल. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.